नमस्कार, MCN न्यूजच्या विशेष या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. दरवेळी वेगवेगळ्या मान्यवरांसह आपण चर्चा करत असतो आणि त्या सगळ्या क्षेत्रांच्या चालू घडामोडीविषयी जाणून घेत असतो. आज माझ्यासोबत स्टुडिओमध्ये चर्चा करण्यासाठी किंवा आपल्याला माहिती देण्यासाठी आज खास पाहुणे आहेत जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी PR Deshmukh sir. Sir, स्टुडिओत खूप स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार.
जून जुलै एक पावसाळा आणि मान्सूनचं जूनमध्ये आगमन झालं आणि सगळ्यात महत्त्वाचा, आवडीचा आणि भारताच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे शेती. कारण आपण जर शाळेत पहिल्यांदा कुठलं वाक्य शेतीबद्दल ऐकलं असेल तर भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि ते आहे पण जी आपल्या सगळ्या ह्याच्यातनं. तर एकूणच या वर्षीच्या जिल्ह्याची सध्याची परिस्थिती कशी आहे खरीपाची आणि मागच्या वर्षात किंवा रब्बी पिकांची काय आकडेवारी आहे आणि एकूणच शेतीची काय परिस्थिती आहे जिल्ह्यातली, यावरती चर्चा करणार आहोत. सर, सगळ्यात पहिलं तर आता जुलै सुरू झाला आहे, 15 जूनच्या आसपास पेरणी सुरू होती खरीपाची.
होय.
काय स्थिती आहे जिल्ह्यातील पिकांची खरीपाची सध्या कशी आहे?
नक्कीच काय याच्यामध्ये एक अभूतपूर्व असं एक वर्ष आहे आपल्याकडे, कारण महाराष्ट्रामध्ये तब्बल 12 दिवस मान्सूनचं आगमन आधी झालेलं होतं, पण दुर्दैवानं मेमध्ये खूप त्या अवकाळीसारखाच पाऊस पडला त्या मान्सूनच्या पूर्वागमनामुळं आणि लोक आता पेरणीच्या तयारीत आलेली होती, म्हणजे एवढा पेरणी योग्य पाऊस झालेला होता, पण वेगवेगळ्या माध्यमातून ते प्रसार झाला आणि मान्सूनसुद्धा थोडासा कुठेतरी कोकणात रेंगाळल्यासारखा झाला. त्याच्यामुळं आम्हीही शेतकऱ्यांना आवाहन केलं होतं की तुम्ही पेरण्या करण्याची घाई करू नका आणि आपल्याकडं पारंपरिक पद्धतीने मृग नक्षत्र हे पावसाचं पहिलं नक्षत्र समजलं जातं, 7 जूनला साधारणपणे ते सुरू होतं. त्यानंतर पेरणी योग्य पाऊस झाल्यानंतर म्हणजे साधारण 70 ते 75 मिलीमीटर एवढा पाऊस आणि जमिनीमध्ये 4 इंच एवढी खोल झाल्याशिवाय कुठलीही खरीप पिकाची पेरणी करू नका असं आवाहन केलं आणि शेतकऱ्यांनी सुद्धा ते बऱ्यापैकी ऐकलं. त्याच्यामुळं आपल्या जिल्ह्यातल्या पेरण्या साधारण 8, 9, 10 जून नंतर सुरू झाल्या. आज रोजी पाहिलं तर आपल्याकडं 6,78,000 आपलं सरासरी खरीपाचं क्षेत्र आहे, त्यापैकी जवळपास 88% क्षेत्रावर पेरण्या झालेल्या आहेत. काही भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आपला जो क्रॉपिंग पॅटर्न होता, मराठवाड्यामध्ये एकमेव आपला जिल्हा होता जिथं अजूनही कापूस 60% क्षेत्रावर घेतला जातो आणि मका 20% क्षेत्रावर घेतला जातो. उर्वरित 20% क्षेत्रावर खरीपातली सगळी पिकं येतात, म्हणजे इतकी मोनोक्रॉपिंग या जिल्ह्यामध्ये होती.
या
मराठवाड्यातली इतर जे 7 जिल्हे आहेत तिथे आता सोयाबीन नंबर 1 वर गेले, कापूस नंबर 2 वर गेलेला आहे आणि एकमेव असा जिल्हा होता. पण यावर्षी ट्रेंड एवढा बदलला आहे, कदाचित कापसाला मागच्या 3-4 वर्षामध्ये जे काही भाव मिळालेले आहेत त्याचा परिणाम असेल, पण आपल्याकडे यावर्षी मक्याचं क्षेत्र जवळपास 150% वाढलेलं आहे. म्हणजे साधारण 1,80,000 आपलं क्षेत्र असतं, यावर्षी जवळपास 2.5 लाख हेक्टरपर्यंत आत्ताच पेरणी झालेली आहे.
सर, हा क्रॉपिंग पॅटर्न जो आहे म्हणजे पिकांचे एक कॅश क्रॉप्स शेतकऱ्यांची जी आस्थेवरती आहेत, तर त्याच्यात जो बदल होताना दिसतोय.
होय,
कापसानं कदाचित कापसाला आपल्या इकडं सगळ्यात जास्त मागणी होती, तो बदलताय. मकाबरोबर अजून कुठलं पीक वाढताना दिसतंय?
मक्याबरोबरच आपल्याकडं तुरीचं क्षेत्र बऱ्यापैकी वाढतंय. सोयाबीनसुद्धा आता आपले लोक काही ट्राय करतात. सिल्लोडमध्ये बरं क्षेत्र आहे, सोयगावमध्ये आहे, गंगापूर तालुक्यामध्ये सुद्धा त्या सोयाबीनचं क्षेत्र वाढतंय. पण साधारणपणे आत्ताचा जो ट्रेंड आहे त्यानुसार मक्याकडं पहिला प्रेफरन्स आहे, तुरीकडं दुसरा प्रेफरन्स आहे शेतकऱ्यांचा.
आता सगळ्या व दरवर्षी अजून एक चिंता शेतकऱ्यांना असते याच्यामध्ये की काही ठिकाणी दुबार पेरणीचं संकट असतं.
होय.
यावर्षी जिल्ह्यात काही ठिकाणी दुबार पेरणी करावी लागली.
पाऊस तसा पाहिला तर सार्वत्रिक स्वरूपामध्ये पाहिला तर चांगला पाऊस दिसतो, 121% पाऊस दिसतो. पण काही पॅचेस असे आहेत की जिथे अजूनही योग्य पाऊस नाही किंवा चांगला पाऊस नाही. आता सगळी पिकं, पेरणी झालेली पिकं जमिनीतून वर आलेली आहेत, उगून वर आलेली आहेत आणि त्या भागामध्ये पाऊस नसल्यामुळं प्रामुख्यानं गंगापूर तालुक्यामधलं तुर्काबाद खराडी मंडळ असेल, भेंडाळा मंडळ असेल, कायगाव टोका मंडळ असेल, मांजरी मंडळ असेल, वैजापूर तालुक्यातला अलीकडचा महालगावचा पार्ट आहे, त्या ठिकाणी पावसानं ओढ दिल्यामुळं आणि आता पिकं वाढीच्या अवस्थेत आल्यामुळं थोडीशी अडचण आहे. फोरकास्ट साधं हवामान खात्याचं मागच्या पूर्ण आठवड्यामध्ये औरंगाबाद आणि जालना जिल्हा, संभाजीनगर आणि जालना जिल्ह्याला येलो अलर्ट दिलेला होता, पण पाऊस काही तेवढा समाधानकारक अजून होत नाही. पण आजच चिंता करण्यासारखं कारण नाही, पण यापुढे जर 8 दिवस अशीच परिस्थिती राहिली तर नक्कीच दुबार पेरणी करण्याची वेळ मी आत्ता नमूद केलेल्या क्षेत्रामध्ये तरी येऊ शकते.
ही आजची करंट सिच्युएशन आहे आपल्या जिल्ह्याची आणि एकूण मराठवाड्यावर पण बोलतायत. सर, मला दुसरं की 2-4 वर्ष सोडली तर किंवा मागच्या अनेक वर्षे आपण एकतर पाण्याचं दुर्भिक्ष असणारा जिल्हा आहे.
बरोबर.
दुष्काळात marathwada, टँकरवाडा, आम्ही मोठ्या मोठ्या सगळ्या बातम्या करत असतो. पण एकंदरीत ह्या 2-3 वर्षाचा जो पॅटर्न बघितला आहे किंवा ह्या वर्षी दुष्काळाच्या सदृश काही वातावरण आहे का किंवा त्यासाठी कृषी विभाग काही तयारी करतोय का?
IMDचे जे फोरकास्ट आहेत ह्याच्यामधलं जे थर्ड फोरकास्ट मे एंडला आलेलं होतं त्याच्यामध्ये सुद्धा मराठवाड्याची आणि महाराष्ट्राची जी सिच्युएशन दिलेली होती, आपल्याकडं सरासरीच्या 106% पाऊस पडेल असं सुतोवाच IMDनं केलेलं आहे. त्याप्रमाणे मान्सूनचं आगमन मी आत्ता सांगितल्याप्रमाणे फार लवकर 12 दिवस अगोदर झालं होतं. मान्सून रेंगाळला, पुन्हा मान्सून सुरू झाला, पण अजूनही त्रोटक स्वरूपामध्ये ती परिस्थिती दिसते. लेटेस्ट म्हणजे चांगल्या पद्धतीने विचार करूयात, संपूर्ण हंगामामध्ये चांगला पाऊस पडेल. आणि तुम्हाला आपण सगळ्यांना विदित आहे की आपला आवर्षण प्रवण जिल्हा आहे औरंगाबाद, अत्यंत कमी पाऊस असलेला, सगळ्यात मराठवाड्यात सगळ्यात कमी पाऊस असलेला तालुका वैजापूर तालुका आहे, तो आपल्या जिल्ह्याचा भाग आहे. फक्त 500-525 तिथलं वार्षिक पर्जन्यमान आहे.
पाऊस.
तसंच इतर तालुक्यांमध्ये सुद्धा फार काही म्हणजे सिल्लोडचा खालचा भाग आणि सोयगाव सोडले तर हे सगळे आपले DPAPचे ब्लॉक आहेत. तिथलं पावसाचं सरासरी पर्जन्यमानच 600 मिलीमीटर एवढं आहे.
अशा परिस्थितीमध्ये आपल्याकडचा जो क्रॉपिंग पॅटर्न आहे त्या आधारितच म्हणजे आपल्याकडं पावसाचे जे महिने आहेत जून ते सप्टेंबर एवढ्याच कालावधीमध्ये पाऊस पडतो. चांगला पाऊस पडला सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये तर आपल्याकडं रबीचं क्षेत्र म्हणजे खरीपाच्या ओलीवर जे रबीची पेरणी होते ते क्षेत्र वाढतं. पण सुदैवानं मागच्या 2-5 वर्षामध्ये म्हणजे 20-21 पासून साधारणपणे आपल्याकडं जे मान्सून विड्रॉवल वेळेसचे पाऊस आहेत सप्टेंबर ऑक्टोबरचे खूप चांगल्या पद्धतीनं पडत आहेत. अगदी 100 mm 150 mm पर्यंत पाऊस आपल्या संपूर्ण जिल्ह्यात पडलेला आहे. आणि त्याचाच कदाचित परिपाक असेल की मागच्या 4 वर्षामध्ये आपलं रबीचं क्षेत्र 2 लाख हेक्टरच्या वर गेलं, जे कधीच 1.5 लाखाच्या वर जात नव्हतं. आपल्याकडं साधारण मागच्या 4-5 वर्षामध्ये सगळ्याच तालुक्यांमध्ये खरीप हंगामामधली मग हरभऱ्यासारखं पीक असेल, रबी ज्वारीसारखं पीक असेल, गव्हासारखं पीक असेल, याचं क्षेत्र खूप चांगल्या पद्धतीने वाढतंय. म्हणजे 200% मागच्या वर्षी तर आपली रबीची सरासरी पेरणी गेलेली होती.
त्याच पॅटर्नला, क्रॉप पॅटर्नला घेऊन एक छोटासा प्रश्न घेऊन पुढे जाऊयात की सगळ्या याच्यामध्ये आपण खरीप आणि रबीचे पिकं बघतोय, पण त्याच्यात बाकीच्या सगळ्या महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये आपल्या जिल्ह्यात किंवा आपल्या विभागात फळबागांची परिस्थिती कशी आहे? आपण त्यात काही वाढ करतोय का?
फळबागांची परिस्थिती तशी पाहिली तर बिकट आहे, पण आपला संभाजीनगर जिल्हा मात्र याच्यामध्ये अग्रेसर आहे. आपल्याकडं आंब्याचं महाकेसर म्हणून आपल्याकडे एक मोठा संघ आहे. केसर आंबा हा हापूस आंब्यापेक्षाही सरस असलेला वाण आपल्याकडं आहे. आपल्याला त्याचं जिओग्राफिकल इंडिकेशनसुद्धा मिळालेलं आहे संभाजीनगरला आणि एक संघ खूप चांगलं काम करतोय. आंब्याचं क्षेत्र साधारणपणे मागच्या 7-8 वर्षामध्ये म्हणजे 2000 हेक्टरपासून आता 10,000 हेक्टरपर्यंत आपलं आंब्याचं क्षेत्र गेलेलं आहे. दुसरं पारंपरिक फळपीक आहे आपल्याकडं मोसंबी. आपल्याकडं गंगापूर, वैजापूर, कन्नड, फुलंब्री तालुक्यामध्ये आणि छत्रपती संभाजीनगर तालुक्यामध्ये मोसंबीचं क्षेत्र साधारण उत्पादनाखालचं क्षेत्र आपल्याकडे 23 ते 24 हजार हेक्टर आहे. डाळिंबाचं क्षेत्रही मोठ्या प्रमाणावर वाढलं होतं, पण मागच्या 2 वर्षापूर्वी त्यांना बाजारभावामधून सेटबॅक बसल्यामुळं डाळिंबाचं क्षेत्र कमी झालं. पण परत एकदा मागच्या वर्षी चांगले बाजारभाव मिळाले की परत एकदा डाळिंबाकडे शेतकरी वळलेले आहेत. त्याच्याबरोबरच आम्ही हॉर्टिकल्चर क्रॉपमध्ये नुसती फळपिकच धरत नाहीत, तर भाजीपाला पिकं असो, मसाला पिकं असो, फुल पिकं असो, ही सुद्धा आमच्या दृष्टीनं फलोत्पादन पिकच आहे. आपल्याकडं भाजीपाला पिकामध्ये टोमॅटोचं चांगलं क्लस्टर आपल्याकडं आहे. गंगापूर तालुका आहे, कन्नड तालुका आहे, वैजापूर तालुका आहे. कांद्यासारखं पीक आपल्याकडं फार मोठ्या प्रमाणावर म्हणजे जवळपास 40,000 हेक्टर क्षेत्र कांद्याखाली आहे. तिसरं आहे मसाला पिकांमधली 2 पिकं, त्यातही अद्रक. अद्रकचं क्षेत्र आपल्याकडं खूप चांगलं आहे आणि त्याची उत्पादकतासुद्धा खूप चांगली आहे. कन्नड असेल, सिल्लोड असेल, खुलताबाद असेल, वैजापूर असेल आणि इतर तालुक्यामध्ये सुद्धा अद्रकाचं क्षेत्र मागच्या 4-5 वर्षामध्ये वाढीला लागलेलं आहे.
सर, एकंदरीत या सगळ्या याच्यामध्ये आपलं काय म्हणता येईल, खरीपाबरोबर रबी वाढणे याचा अर्थ शेती डेव्हलप होती असं जर थोडा काही ढोबळ अर्थ म्हणूयात त्याला आपण.
शेतकऱ्यांची उत्पादकता वाढते.
नंतर वाढतीये, उत्पादकता वाढतीये, डेव्हलप होती, ते विकसित होती असं म्हणता येईल.
होय,
पण त्याच्याबरोबर की आता सगळ्या AIचा जमाना आहे, सगळं आर्टिफिशियल इंटेलिजन्सवरती काम सुरू आहे. शेतकऱ्यांच्या प्रचंड समस्या आहे, वर्षानुवर्षे पारंपरिक शेती आहे आणि त्या सगळ्याकडं जे आहे ते पारंपरिक शेती करत असताना अनेक समस्या आणि जे पारंपरिक जे केलं जातं आहे तेच पुढची पिढी करते.
बरोबर बरोबर बरोबर,
तर याकडं कृषी विभाग कसं बघतोय, टेक्नॉलॉजीच्या बाबतीत काही होतंय का?
अगदी अगदी, नक्कीच खूप चांगलं इंटरव्हेन्शन आहे. आत्ताच आपण म्हणाल्याप्रमाणे AI किंवा ज्याला आपण कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणतो त्याचा वापर जर शेती क्षेत्रामध्ये, आता इतर क्षेत्रामध्ये सगळीकडेच AIचा वापर होऊ लागलेला आहे, शेती क्षेत्रामध्ये सुद्धा या कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर झाला तर आपण जसं म्हणाले की जी टेक्नॉलॉजी आहे, नवीन नवीन तंत्रज्ञान आहे, ते शेतकऱ्यांपर्यंत जाणे आणि रिफाईंड स्वरूपामध्ये जाणे, म्हणजे त्रोटक कोणीतरी विद्यापीठानं काहीतरी हे केलं आहे, संशोधन केलं आहे आणि ते प्रॉपरली जर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलं नाही किंवा त्याचं अडॉप्शन जर प्रॉपर झालं नाही तर अपेक्षित रिझल्ट मिळत नाहीत, अपेक्षित जे शेतकऱ्यांना फायदा पाहिजे असतो तो मिळत नाही.
हम्म. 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 हम्म.
तो ह्या AI तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शेतकरी स्वतःच ते करू शकतो. अनेक प्लॅटफॉर्म आहेत आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे, ChatGPT आहे, को पायलट आहे, जेमिनाय आहे.
हम्म. हम्म.
आणि आपल्याकडं असे प्रयोग आपल्या जिल्ह्यामध्ये ऊसाच्या बाबतीत कन्नड तालुक्यामध्ये सुरू झालेत. डाळिंबाचा एक प्रयोग आपण लगेचच्या लगेच इथे लाडसावंगी जे सर्कल आहे संभाजीनगर तालुक्यातलं, तिथं डाळिंबामध्ये सुद्धा आपण AI टेक्नॉलॉजीचा वापर कसा करावा आणि ह्याचं हँड होल्डिंग करण्यासाठी कृषी विज्ञान केंद्र बारामतीची मदत आपण आपल्या जिल्ह्यामध्ये घेतोय.
हम्म.
जस्ट सुरुवात आहे. नक्कीच ही टेक्नॉलॉजी किंवा हे तंत्रज्ञान आपल्या शेतकऱ्यांना त्याची उत्पादकता वाढवण्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरेल. त्या दृष्टीनं आम्ही पुरेपूर प्रयत्न करतोय.
नक्कीच. सर, एक शेतीकडे बघताना अजून एक दुसरं, जसं उत्पादकता वाढवली जाते त्यात रासायनिक खतांचा वाढता वापर आणि तरीही असलेली कमी उत्पादकता हे एक मोठं आव्हान आहे. आणि तुमची सगळी टीम जी आहे, सर्कलचे सगळे अधिकारी काही करत असतात, तर यातनं काय मार्ग काढला पाहिजे शेतकऱ्यांनी?
नक्कीच हा अतिशय गंभीर प्रश्न होत चाललेला आहे दिवसेंदिवस, कारण आपल्याला सगळ्यांना माहिती की शेतीमध्ये सेंद्रिय पदार्थांचा वापरच मुळात कमी झालेला आहे.
हां.
त्याच्या मागे बॅकग्राऊंडला, बॅक एंडला जर पाहिलं आपण तर जनावरांची संख्या आपली खूप कमी झालेली आहे.
शेतीचा पोत बदललाय मातीचा. हम्म.
शेणखत जमिनीला मिळत नाही. काडी कचऱ्यापासून जर खत तयार करायचं म्हणले, गांडूळ खत असेल किंवा कंपोस्ट असेल, त्याच्यासाठी मजुरांची उपलब्धता ग्रामीण भागात नाही आहे.
हम्म.
कुटुंब छोटी छोटी झाली आहेत, त्याच्यामुळं घरात काम करणारी माणसंसुद्धा 2 किंवा 3 पेक्षा जास्त नाहीत.
हम्म.
या परिस्थितीमध्ये जर सेंद्रिय पदार्थ नसतील तर आपल्याकडे एकच पर्याय उरतो, पिकांची फेरपालट चांगली करा, चांगली बेवड असलेली पिकं तुमच्या पीक पद्धतीमध्ये आणा.
हम्म.
आता आपलं पाहिलं, मी तुम्हाला सांगितलं की कापूस 60% क्षेत्रावर आहे. कापूस हे उत्पादकता देणार जरी असलं, आपण त्याला पांढरं सोनं म्हणतो, पण जमिनीमधून फार मोठ्या प्रमाणावर अन्नद्रव्य शोषण करणारं पीक आहे. सेम मकासुद्धा तसंच आहे.
हम्म.
मका ॲड काहीच करत नाही, उलट जमिनीतून मोठ्या प्रमाणावर शोषण करून अन्नद्रव्य घेतं.
शोषण.
अशा परिस्थितीमध्ये मग मूग, उडीद, तूर याच्यासारखी जी डाळवर्गीय पिकं आहेत, सोयाबीनसारखं तेलवर्गीय आणि डाळवर्गीय असलेलं पिकं आहेत, ही द्विदल वनस्पती आहेत.
हम्म.
हवेतला नत्र शोषण करून जमिनीमध्ये फिक्स करण्याची ताकद निसर्गानेच त्यांना दिलेली आहे.
शोषण.
अशा क्षेत्रावर, अशा पिकांचं क्षेत्रसुद्धा वाढीला लागेल, हे या पुढच्या कालावधीमध्ये आमच्या समोरचं चॅलेंज आहे. आणि आपण म्हणाला तसं खतांचा वापर हा एकट्या ॲग्रिकल्चरसाठीच नाही तर अख्ख्या ग्रामीण कम्युनिटीमध्ये सुद्धा आपण मध्ये बुलढाण्याचे केसेस वाचल्या की नायट्रेटचं प्रमाण पाण्यातलं इतकं वाढलंय की डोक्यावरचे केस शेतकऱ्यांचे कमी व्हायला लागलेत.
हम्म. हम्म.
आणि हे आरोग्यविषयक समस्या म्हणजे आपण पूर्वी फक्त फ्लोराईड्स एवढंच ऐकत होतो.
हा. म्हणजे पहिलं आपलं फक्त जपानच्या बटाट्या, सॉरी, बटाट्यामध्ये, पंजाबच्या, माफ करा, पंजाबच्या बटाट्यामध्ये कॅन्सरचं वाढतं प्रमाण होतं, तर ते भविष्यात मोठं एक संकट असेल.
होय, पंजाबच्या वाटण. होय होय, अगदी अगदी. आणि ह्याच्यावर मात करण्यासाठी नैसर्गिक शेतीकडे हळूहळू वळणे किंवा सेंद्रिय शेतीकडे वळणे हाच एक पर्याय आहे.
हम्म.
नैसर्गिक शेती जर चांगल्या पद्धतीनं कन्सिस्टंटली केली तर उत्पादकता पहिल्या 1-2 वर्षामध्ये तुम्हाला कमी आल्यासारखे वाटेल, पण पुढे ती 2-3 वर्षानंतर स्टेबलाइज होते.
हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचं मला हे सांगायचं की नैसर्गिक शेती करताना आपण शेतीवरचा खर्च कमी करतोय, हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे.
हम्म. हो.
आणि आपण जसं म्हणतो energy saved is energy conserved, तसंच तुमचा खर्च आधी कमी करा, तेच तुमचं उत्पादन आहे. शेती तर देईलच तुम्हाला, उत्पादकता देईल, सगळं देईल, पण अमाप खर्च या कापसासारख्या पिकावर, मग खतावर असेल, कीटकनाशकांवर असेल, खूप खर्च होतो आणि ते गणित कुठंच जुळत नाही शेतकऱ्यांचं. मग वेगवेगळे फ्रस्ट्रेशन येतात, शेतकऱ्यांना ताण येतो आणि त्याचा परिपाक म्हणून आपल्याकडं सातत्यानं पाहतोय आपण मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा आकडा काही केला कमी होत नाही.
शेतकऱ्याची आत्महत्या हा गंभीर मुद्दा आहे. हा गंभीर मुद्दा आहे. त्याला त्याच सामाजिक मोठ्या मुद्द्याकडे येतोय की शेती करणं सगळ्यात आधी खूप काळाआधी प्रतिष्ठेचं मानलं जायचं, ते कमी कमी होत गेलं आणि आज शेतकऱ्यांच्या मुलांना मुली देत नाही कोणी आणि गावोगावी खूप असे मुलं आहे की ज्यांचं लग्नाचं वय पण लग्न जमलं नाही, कुणाला कोणाला शहरात येऊन छोटीशी नोकरी करायची आहे.
गंभीर मुद्दा आहे. येत नाही. बरोबर.
तर हे सगळं एवढ्या सगळ्या अनुभवात तुम्हाला काय वाटतं, शेतीचा असे दिवस का आले आणि कसं याच्यात कमबॅक करता येईल आपण?
नाही, हे सगळ्या वेगवेगळ्या गोष्टींचा परिपाक आहे.
हम्म.
सरकारी नोकरी किंवा शासकीय नोकरी आपलं किंवा खाजगी नोकरी याला फार प्रतिष्ठेचं स्वरूप आलं.
हम्म. हम्म.
म्हणजे दहावीच्या मुळं शेतकऱ्याचा मुलगा दहावी बारावीच्या पुढे सरकला की तो फक्त मग शिपायाची नोकरी असली तरी चालेल, पण ती नोकरी करेल, पण घरातली 10 एकर शेती मी करणार नाही अशा मानसिकतेचा परिपाक हा आहे.
हम्म. कुठेतरी चिटाक पाहिजे वाईट.
पण मागच्या 5-6 वर्षामध्ये जी नवीन पिढी आहे, जी ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएट मुलं आहेत, वारंवार प्रयत्न करूनही कुठेही त्यांना रोजगाराची संधी शहरामध्ये उपलब्ध होत नाहीत, ते परत एकदा शेतीकडं वळत आहेत, नक्कीच वळत आहेत. पण त्यांना ही पारंपरिक शेती करायची नाही, त्यांना काहीतरी आधुनिक शेती, मग संरक्षित शेती असेल किंवा प्रोसेसिंगमध्ये काही काम करायचे त्यांना, या दृष्टीनं सुद्धा आपल्या जिल्ह्यामध्ये खूप चांगलं काम आमची जी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प, ज्याला सगळे पोखरा या नावानं ओळखली जाते योजना, त्याच्यामध्ये संरक्षित शेतीमध्ये खूप चांगलं काम आपल्याकडे झालं आहे. दुसरं प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग म्हणून एक केंद्र शासनाचा फ्लॅगशिपचा कार्यक्रम आहे, त्याच्यामध्येही खूप चांगलं काम आपल्या जिल्ह्यामध्ये झालं आहे. अगदी छोटे छोटे प्रोसेसिंगचे उद्योग आपल्याकडं मोठ्या प्रमाणावर सुरू झाले आणि मला सांगायला आनंद वाटेल की आपला संभाजीनगर जिल्हा हा सातत्यानं मागच्या 4 वर्षापासून देशामध्ये नंबर 1 वर आहे. आपले जवळपास 2100 छोटे छोटे जे अन्न प्रक्रियेचे उद्योग आहेत ते ऑलरेडी सुरू झालेत आणि सक्सेसफुली चालवत आहेत.
सर, याला जोडूनच तोच प्रश्न की कृषी विभागातर्फे शेतकऱ्यांसाठी कुठल्या योजना राबवल्या जातात आणि सध्या त्या कार्यान्वित आहे?
याच्यामध्ये माझं तर माझ्याकडे शेतकरी बरेचसे येतात आमच्याकडे ऑफिसला भेटायला किंवा मी फील्डवर असतो त्यावेळेस प्रत्येक शेतकऱ्याचा प्रश्न असतो, साहेब योजना काय आहे आम्हाला सांगा.
योजना, हेच.
मी त्यांना असं सांगतो की तुम्हाला काय करायचं शेतीत हे ठरवा.
हां,
तुम्ही ठरवलेल्या शेतीत करायच्या प्रत्येक गोष्टीसाठी आता योजनेचा बॅकअप आहे.
योजना.
एवढ्या योजना, मग फलोत्पादन करायचं असेल तर आहे, पारंपरिक पिकामध्ये काही आधुनिक तंत्रज्ञान वापरायचं त्याच्यासाठी आहे, पाणी वाचवणारी साधनं ठिबक किंवा तुषारसाठी असतील त्याच्यासाठी सुद्धा योजना आहे, तुम्हाला प्रक्रिया करायची आहे त्याच्यासाठी योजना आहे, फुल पिकं घ्यायची आहेत त्याच्यासाठी योजना आहे. अशा प्रत्येक शेती क्षेत्रासाठी निगडीत असलेल्या सगळ्या योजनांचा बॅकअप सध्या आहे. आपली गरज आहे त्याप्रमाणे आपण निवडा, आपली शेती काय आहे, आपले बाकीचे जे नॅचरल रिसोर्सेस आहेत पाणी वगैरे त्याची उपलब्धता पहा आणि त्याप्रमाणे पुढे येऊन हे आधुनिक पद्धतीने शेती करण्यासाठी आपल्याला पुढे यावं लागेल.
आपण तंत्रज्ञानावरती बोलत होतो आणि विज्ञान तंत्रज्ञान जे आहे आपण सगळ्या याच्यावरती करत होतो. शेतीत वाढावं यासाठी आता पुढच्या पिढीनं काय केलं पाहिजे एक, आणि जोडधंदा हा शेतीसाठी नेहमी जोडला जातो, या दोन्हीकडे कसं बघता?
नक्कीच आपण नेहमीच म्हणतो पश्चिम महाराष्ट्र आपल्यापेक्षा पुढारलेला आहे शेती क्षेत्रामध्ये सुद्धा आणि इतर सगळ्या क्षेत्रामध्ये. त्याचं एक महत्त्वाचं कारण आहे की ते प्रत्येक शेतीला जोडधंदा आहे. दुधाचा धंदा असेल किंवा इतर जे शेतीपूरक उद्योग आहेत फार मोठ्या प्रमाणावर आहेत, पहिल्यापासूनच आहे. सहकाराची चळवळ ज्यावेळेसपासून सुरू झाली पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्यावेळेसपासून दुधासारखा जोडधंदा सगळ्या जिल्ह्यांमध्ये दिलेला आहे. आपल्या आता मराठवाड्यापुरतं बोलायचं झालं तर अगदीच दुष्काळी जे तालुके आहेत, मग भूम परांड्यासारखा धाराशिवमधले तालुके असतील, आष्टी पाटोद्यासारखे बीडमधले तालुके असतील, त्याच ठिकाणी फक्त दुधाचा व्यवसाय बऱ्यापैकी होतो. पण दूध हे दुग्धोत्पादन एक असा व्यवसाय आहे की शेतकऱ्याला दररोज पैसे देणारा व्यवसाय आहे.
कॅशलेस.
अशा अनेक पूरक उद्योग आपल्याला करू शकतो. आता आपल्या जिल्ह्यापुरतं बोलायचं झालं तर रेशीम शेती हा एक खूप चांगला पर्याय पुढे येतोय, पण ते आपल्या मानसिकतेमध्ये बसत नाही. ते व्यवसाय असे आहेत की रोज गुंतून ठेवावं लागतं त्याच्यामध्ये माणसाला, अगदी मोकळीक मिळत नाही.
हो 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 हो.
ती मानसिकता बदलली तरच अशा जोडधंद्यांचा आपण अवलंब करू शकतो आणि नक्कीच दोन जादाचे पैसे शेतीच्या व्यतिरिक्त आपल्या शेतकऱ्यांना मिळू शकतील.
सर, आपण मुलाखतीच्या समारोपाकडे जातोय, तर दोन प्रश्न. सगळ्यात पहिलं की तुम्हाला काय वाटलं कृषी विभागात यावं आणि तुमचा प्रवास कसा होता कृषी विभागातला, कधी कॉलेजचं शिक्षण, नंतर मिळालेली संधी आणि आतापर्यंत काम, कसं सांगाल?
नक्कीच एकतर मी ग्रामीण कुटुंबातला आहे, शेतकरी कुटुंबातला आहे.
हां.
माझे वडील तसे शासकीय नोकरीमध्ये होते, पण आमचा कनेक्ट ग्रामीण भागाशी तुटला नाही कधीच.
हम्म, हम्म,
आणि शिक्षण घेत असताना अनावधानाने म्हणणार नाही मी, आवड होतीच नक्की.
हम्म, हम्म, हम्म,
आणि जे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ॲग्रिकल्चरच्या आमच्या वेळेस MPSCचं खूप मोठं वारं होतं.
हम्म,
MPSCमधून BSc graduate लोक जे होते, ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट, फार मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या चांगल्या हुद्द्यावर बसलेले आम्ही पाहत होतो सारखे. त्याच्यामुळं बेसिक म्हणजे शेतीची आवड होती, शेतकऱ्यांबरोबर काम करायची आवड होती आणि दुसरं म्हणजे MPSCचं एक माध्यम आम्हाला ते अट्रॅक्ट करत होतं. त्याच्यामुळं मी स्वतः BSc ॲग्रीकडे गेलो आणि परत चॉईस करायची संधी ज्यावेळेस आली, सिव्हिल सर्व्हिसेसमध्ये न जाता महाराष्ट्र कृषी सेवा मी चॉईस केली आणि मागच्या 34 वर्षापासून मी या विभागामध्ये कार्यरत आहे.
हम्म. ओके. म्हणजे तो काय ठरवून निवडलेला मार्ग आहे, पण सगळ्यात मुळे शेतकऱ्यांशी कनेक्ट राहता येतं, मातीसाठी काहीतरी करता येतं आणि ते कायम सगळं करता आलं.
बस, अगदी अगदी अगदी
समारोपाकडे आहोत मुलाखतीच्या. आता सगळ्यात महत्त्वाचं की ओव्हरऑल आता ह्या वर्षीच्या खरीप रब्बी पिकांकडं आणि या सगळ्या त्या दोन पिकांच्या पॅटर्न व्यतिरिक्त सगळं जे आहे, शेतकऱ्यांनी काय ते पारंपरिक आहे, दोनच पिकं आपण घेतोय, त्या व्यतिरिक्त शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे आणि तरुण जे शेतीत येऊ इच्छितात त्यांना परत शेती करावीशी वाटते, त्यांना एवढ्या 34 वर्षाच्या सेवेतनं काय सांगाल?
बरोबर बरोबर बरोबर. नक्कीच तरुण वर्ग आत्ताशी थोडासा ग्रामीण भागातला शेतीकडे वळतोय.
हम्म,
वेगवेगळे माध्यमं, समाज माध्यमं आता उपलब्ध झालेत शेतकऱ्यांना. यूट्यूब आहे, व्हॉट्सअप आहे, याच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणावर वेगवेगळी माहिती ते शेतकऱ्याची मुलं घेत आहेत.
हम्म, हम्म,
पण त्यांना त्यांच्या शेतावर ह्याचा अवलंब कसा करायचा हे कदाचित उमगत नसेल किंवा योग्य पद्धतीनं त्यांच्यापर्यंत जात नसेल.
हम्म,
याच्यासाठी आमचा विभाग म्हणजे आमची सगळी क्षेत्रीय यंत्रणा असेल, विद्यापीठाची यंत्रणा असेल, कृषी विज्ञान केंद्राची यंत्रणा असेल, आम्ही हे योग्य प्रकारे हात मिळवणे किंवा हँड होल्डिंग देण्याचं काम शेतकऱ्यांबरोबर करतोय.
हम्म.
आणि व्यक्तिशः मी फक्त तरुण शेतकरी फोकस करतोय सध्या तरुण शेतकऱ्यांना, कारण त्यांना असंही भवितव्य नाही.
क्या बात.
जर पारंपरिक पद्धतीनं शेती केली तरीही काही फरक पडणार नाही. वाडवडिलांनी जशा 2 पिढ्या 4 पिढ्या घातल्या तशीच त्यांची पुढची पिढी जाण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं आधुनिक शेती, जोडधंद्यासहितची शेती हे वाढीला लागावी याच्यासाठी आम्ही तरुण शेतकरी मुलं टार्गेट करतोय आणि चांगलं यश आम्हाला ह्याच्यामधून येतंय. आपल्या जिल्ह्यामध्ये संरक्षित शेतीचं क्षेत्र केवळ या तरुण मुलांच्या भरोश्यावरच आपण वाढू शकलेलो आहेत आणि अगदी विन विन सिच्युएशन आहे. त्यांनाही उत्पादकता चांगली मिळालेली आहे. वैजापूरसारखा जो तुम्ही आता म्हणले की सगळ्यात कमी पावसाचा प्रदेश आहे, वैजापूर तालुक्यामध्ये एकट्या आमची जी नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प योजना आहे, जवळपास 500 ते 600 शेडनेट हाऊस जे आपण संरक्षित शेतीचं माध्यम आहे, त्या सगळ्या तरुण मुलांच्या माध्यमातून आपण ते उभे केलेत आणि मागच्या 5 वर्षापासून कन्सिस्टंटली ते व्यवस्थित उत्पादकता देतात.
सगळ्यात
आणि मला सांगायला आनंद वाटेल की अनेक तरुण शेतकरी मुलं असे आहेत की ज्यांचं आजचं बँक डिपॉझिट 50 लाखाच्या वर आहे साहेब. ही फार मोठी उपलब्धी आहे आणि एवढं मोठं जर आर्थिक पाठबळ त्यांच्या पाठीशी असेल तर कुठलंही नवीन तंत्रज्ञान वापरायला हे बिलकुल मागे पुढे पाहणारी पिढी नाही.
क्या बात आहे. नक्कीच म्हणता येईल की शेतकऱ्यांचा आत्महत्या हा खूप गंभीर प्रश्न आहे, पण काही गोष्टी अशा बघितल्या का तर शेतीत आमूलाग्र बदल होत आहे, त्याचा भाग होता आलं पाहिजे. सर, तुम्ही आलात आणि जी परिस्थिती जिल्ह्याची आणि एकूण सगळ्यांची आहे मांडली आणि नक्कीच ज्यांना शेती करायची त्यांच्यासाठी हा आजचा संवाद निश्चितच सकारात्मक असेल, त्यांना एक नवीन ऊर्जा मिळेल आणि शेतीतनं काहीतरी असं ते म्हणतात की इतकं बँक बॅलन्स कुठल्याही शहरातल्या नोकरीवाल्याच्या कुणाच्याच अकाउंटला नाही आहे, त्यामुळं शेतीकडे नक्की बघता येईल. सर, तुम्ही आलात आणि सगळी जिल्ह्याच्या कृषी विभागाची माहिती आम्हाला दिली आणि आमच्या प्रेक्षकांशी संवाद साधला, त्याबद्दल आभारी आहोत. धन्यवाद. Thank you, thank you.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.